इकडं पण फळं खूप मोठी होत आहेत आता. बघा, तेच तेच फळं तुम्हाला पाहायला भेटत असतील मित्रांनो. सेटिंग होतानाचे काही व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला. बघा, या पद्धतीने फळं चालू आहेत. बघा, आतमध्ये पहा, पक्ष्यांना पण खायला सोडलेले आहेत. तर आता सुद्धा चालू आपल्या इथं सेटिंग आहे. Pink bud stage, cluster stage असेल, वेगवेगळ्या स्टेजेस मित्रांनो आपल्याला पाहायला भेटत आहेत. चला थोडंसं बागेत अजून फिरून पाहूयात काय काय चेंजेस होते. हो का, अंतर्गत आपण आता वाळकं पण लावलेली आहेत बरं का. हो का, ह्या ठिकाणी पहा, छोटे छोटे लावलेले, ते वीस रुपयाचं पाकिट आणलं, शंभर दहा वेलं झाली, बाद झालं. एक पाटी कशीही आता मग दुसऱ्यांचा वाळकाचा सीझन संपेल आणि आपला यायला चालू होईल. म्हणजे कसं एका किलो मागं चाळीस रुपये तर गावात काय कमी नाही जाणार. तर हो का मित्रांनो, हे आपल्या बागेतलं किती सुंदर आलेलं फळ आहे पहा. ह्याचा एक फोटो काढतो मस्तपैकी. कशी सॉलिड आहे ना मित्रांनो कलर. हो का, तुम्ही जे म्हणता का नाही कलर येत नाही येत नाही येत नाही, हो का हे मित्रांनो बघा कलर. अजून कसला कलर यायला पाहिजे. हे कलरिंग जे असतं ना मित्रांनो, कसं असतं, एकशे पस्तीस दिवसामध्ये सफरचंद आपलं हार्वेस्टिंगला येत असतं. म्हणजे आज झाडाला कात्री लावली म्हणलं की तिथून एकविसाव्या दिवशी तुमच्या झाडाला फुलं निघत असतात मित्रांनो. आणि एकविसाव्या दिवशी फुलं निघाल्यानंतर तिथून नऊ ते दहा दिवसामध्ये सेटिंग होत असतं. अठ्ठेचाळीस तासामध्ये जास्तीत जास्त परागीभवनाची प्रक्रिया व्हावी लागते आणि मग तिथून सेटिंग होतं. साधारण एक ती तीस दिवसांचा कालावधी जातो तुमच्या झाडावरती ज्वारीच्या आकाराची फळं बनायला. आणि मग तिथून नव्वद दिवसामध्ये हे फळ हार्वेस्टिंगला येतं. आणि नव्वद दिवसामध्ये फळ हार्वेस्टिंगला यायच्या अगोदर लास्टच्या दहा दिवसामध्ये ह्या फळाला कलरिंग येत असतं. आणि साधारण एक फळ पर डे एक पॉईंट दोन ग्राम, एक पॉईंट एक ग्राम ह्या ह्याने वाढत असतं मित्रांनो. तर ही सफरचंदचा आपल्याकडचा एक अभ्यास आहे मित्रांनो, ते तुम्हाला मी तुमच्या पुढं एक्सप्लो म्हणजे एक्सप्लेन केला मित्रांनो. तर तर ये हो ह्या ह्या ठिकाणी पण पहा मित्रांनो, हो का सेटिंग होत आहे. थोडंसं किड्याने वगैरे खाल्लेले आहेत फळं, असोत काय हरकत नाही, ज्यावेळेस मॅच्युरिटी येईल त्यावेळेस हे करूया. आता त्याच पद्धतीने मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, हे गालाचे जे झाड आहेत ना मित्रांनो, हो हे गाला व्हरायटी, जाऊयात आपण तिकडं. हो हो का, ह्या ठिकाणी पण पहा मित्रांनो, साईज खूप छान, ह्या वर्षी खूपच छान साईज आहे बरं का. आपल्या मार्केटच्या सफरचंद सारखे साधारण पावणे दोनशे ग्रामच्या दीडशे ते दीडशे ग्रामच्या तर आसपासचा जसं जे आहे. हो का, ह्या ठिकाणी पहा, हे गाला व्हरायटीचं झाड आहे मित्रांनो. ह्याचं कलरिंग पहा, ह्याची स्किन कशी असते काय असते. आणि ह्या ठिकाणी पहा, हो का, ही गाला व्हरायटीची सफरचंद लागलेली आहेत. हो का, हे गालाचं पानं पण बघून घ्या मित्रांनो, गाला व्हरायटीची पानं कशी असते ते. हो का, हे गाला व्हरायटी आहे. आणि त्याचबरोबर हो हे दुसरी जी आपली आहेत हे अण्णा व्हरायटी आहे मित्रांनो. हे अण्णा व्हरायटीची पानं बघा कशी असतात. हो का, ह्या अशा काडा वगैरे आहेत का नाही, अशा थोड्याशा दुमडे लागलेले आहेत आहे का. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हरिमन नव्याण्णवची पानं बघा कशी असतात. हो का, ही अशी पानं असतात हरिमन नव्याण्णवची, ही अशी असतात. थोडंसं चर्चात्मक बोलतोय बरं का मित्रांनो, एक ती एक गोष्ट धरून बोलत नाही आज. सगळं थोडंसं जसं जसं हे होईल तसं एक्सप्लेनेशन करतोय. हो ह्या ठिकाणी पण बघा हे क्लस्टर वगैरे चालूच आहेत फ्लावरिंगला. हो कशी सुंदर फुलं निघायला लागली ती ना मित्रांनो. बघा एप्रिल महिन्यात सुद्धा झाडाला सफरचंदच्या फुलं चालू आहेत. म्हणजे हे रेग्युलर फळ सगळ्याच ऋतूमध्ये येणार आहे. परंतु मात मित्रांनो आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरच्या छाटणीचा जो पिरियड असेल.